नमस्कार मित्रांनो. तर बघा, आज आहे आपला आनंददायी शनिवार आणि प्रयोगाचा दिवस पण. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय सोपा आणि तुम्हाला समजायला पण सोपा जाईल असा एक प्रयोग, तो म्हणजे साधी यंत्रे. तर बघा, आपण काही सोपे सोपे किंवा छोटे असे यंत्र वापरत असतो आपल्या दररोजच्या कामांकरता. जसे की आपण बघा, कपडे अं, फाटलेले जे कपडे असतात ते शिवण्यासाठी आपण काय वापरतो? सुई वापरतो. त्यानंतर हार बनवण्यासाठी आपण सुई, तर सुईच्या आणि दोऱ्याच्या मदतीने काय करतो आपण, त्या धाग्यामध्ये व्यवस्थित फुलं ओवून घेऊ शकतो आणि सुंदर हार तयार करू शकतो. पुन्हा आपण बघा, भाज्या कापण्यासाठी चाकू वापरतो, विळी वापरतो, बरोबर आहे की नाही? आणि लिहिण्यासाठी आपण पेन वापरतो. परत तुम्ही मुली असतात ना, केस बांधण्यासाठी काय वापरतात? पिन वापरतात. पिन, हेअर पिन असतात ना त्या, किंवा त्याला सेफ्टी पिन म्हणतो आपण, ते साडीसाठी किंवा कुठं लागतात तिथं आपण वापरतो की नाही. तर त्या या छोट्या छोट्या वस्तूंना काय म्हणतात? साधी यंत्रे. काय म्हणतात यांना?
साधी यंत्रे.
तर त्याच साध्या यंत्रांपैकी एक यंत्र ते म्हणजे तरफ. त्याचं नाव काय आहे? ते आपण आज आपण या आपल्या प्रयोगातून पाहणार आहोत. बघा काय होतं माहितीये का, जेव्हा तुम्ही विहीर खोदताना किंवा एखाद्या शेतामध्ये मोठा दगड आपल्या सापडला तर तो उचलण्यासाठी काय करतात शेतकरी, त्या मोठ्या दगडाखाली एक लोखंडाची पहार घालतात आणि त्या मोठ्या दगडाच्या आणि त्या पहारीच्या थोडं पुढं पहारीच्या खाली एक छोटा दगड लावतात आणि मग त्याच्यावर असा या एका टोकानं दाबला असता तो मोठा दगड दगड देखील जागा सोडतो किंवा हलतो, तिथून त्याची मुवमेंट होते, बरोबर आहे. तर या याच प्रकाराला काय म्हणतात? तरफ. तर बघा, आजच्या प्रयोगासाठी तुम्हाला तरफ तरफ आणि तिचे प्रकार समजावेत म्हणून आपण एवढं साहित्य या ठिकाणी जमा केलेलं आहे. त्यापैकी पहिले सांगतो बघा मी तुम्हाला, ही स्केल आहे. हे बघा, इथं आपण दगड वापरलेले आहेत, पेपर वेट पण आपण वापरू शकतो. बघा, ही हा ग्लास आहे, ही पकड आहे, म्हणजे इलेक्ट्रिकची किंवा चिमटा आहे हा. बघा, चिमटा कैची असते ना आपलं हे घेण्यासाठी, काय घरातले सामान उचलण्यासाठी, स्वयंपाकाचं वगैरे. स्टेपलर आहे, कैची आणि कागद आहे, आडकिता आणि सुपारी आहे आणि हा एक स्टेपलर आहे, बरोबर आहे. चला तर मग पाहायचं का तरफ म्हणजे काय?
हो सर.
बघा, हे हे आहे स्केल. आता बघा, आणि हे आहे एक काडी, याच्या जागी पेन्सिल काडी आपण काही वापरू शकतो बघा. आणि हा आहे दगड. आता तरफ कशी काम करते हे मी तुम्हाला दाखवतो बघा. हे एक वजन आहे हा, हे बघा, हे या टोकाला आहे. आता ही आपण पहार म्हटलं ना मी तुम्हाला लोखंडाची, त्याप्रमाणे ही स्केल आहे. आता मी हे या टोकाला ठेवतो बघा.
आणि मध्ये काय आहे? ही काडी आहे. आता मी काय करणार आहे, इकडनं इकडनं दाब दाबणार आहे, मी दाब देणार आहे, म्हणजे बल लावणार आहे. मग तिकडं काय होतंय ते आपल्याला बघायचंय. चला श्रद्धा, हळून इकडे दाबा. काय झालं? त्या टोकाला असलेला दगड वर झाला, बरोबर आहे. आता जर आपण काय केलं हे बघा, आता याच्या आता ही काडी मधला जो भाग होता आपला काडी, तो मी आता काढून घेतलेला आहे. आता याला इकडून दाबा बरं श्रद्धा, काय होतंय? दगड हलायलाय का? उचलल्या चाललाय का? नाही. आता परत बघा, परत एकदा मी काय करतो, हा दगड याच टोकाला ठेवलेला आहे आणि मध्ये ही काडी ठेवलेली आहे. आता परत एकदा तू दाबून बघ, उचलला का दगड? आता काय झाले बघा, ठेवा सोडा. हा झाला तर्फेचा प्रकार. जर समजा मी हा भाग इथं नेला तर आता मला उचलायला जरा जास्त ताकद लावा लागेल, बघा बल लावा लागेल. हा बघा आता उचलला गेला, बरोबर आहे. पण जर मी हा मधला भाग अजून जेवढा त्याच्या जवळ नेईल, हे बघा असं असं करत मी इथं नेला, इकडे जर जास्त भाग शिल्लक राहिला तर आपण असं दाबला असता लगेच कमी बल लावला असताना देखील वरचा उचलतो. आता या तीन गोष्टींना काय म्हणायचं माहितीये का? बघा आता हा जो मध्ये दिलाय ना मी काडी, याला म्हणायचं टेकू. याला काय म्हणायचं? हा समोरच्या टोकाला जो आहे ना याला म्हणायचं भार. काय म्हणायचं? हा काय आहे? भार. आणि मी हे दाबण्यासाठी उचलण्यासाठी जी ताकद या ठिकाणी लावली त्याला म्हणायचं बल. बघा ठीक आहे, पहिल्यांदा काय होतं हे बघा, पहिल्यांदा काय होतं, बल लावला मी, बल इकडनं ह्या टोकाला काय लावलं, हा, दोन नंबरला मध्ये काय होतं, हा टेकू, आणि तीन नंबरला काय होतं, भार. जर पहिल्या नंबरला बल असल, दोन नंबरला टेकू असल आणि तीन नंबरला भार असल तर हा झाला आपल्या तर्फेचा पहिला प्रकार. काय झाला? आता त्याचप्रमाणे दोन गोष्टी बघा, हा एक ग्लास आहे, हा एक चिमटा आहे. आता बघा या या चिमट्याने मी काय करतो, हा ग्लास उचलून घ्यायलो. बघा आता आला का? आता तुम्ही सांगायचंय मला, बल कुठं आहे, कुठं आहे बल? हे मी हे बघा, हे जे मी हे उचलण्यासाठी जे बल लावायलो ना, ताकद लावायलो ना, त्याला काय म्हणायचं? बल म्हणायचं, बरोबर आहे. नंतर काय आहे, कुठं आहे टेकू? हे हे ह्या कैचीची दोन टोकं जिथं जुटलेली आहेत ना त्याला काय म्हणायचं? जर आपण हा हा पकड घेतला, समजा कैची घेतली तर याची दोन टोकं कुठं जुटलेली आहेत? ह्या मधल्या भागात बघा, इथं आपल्या घरच्या स्वयंपाकघरातल्या कैचीमध्ये सुद्धा एक खिळा असतो छोटा असा, तो मध्ये असतो, तर तो काय झाला टेकू. ह्याप्रमाणे ही काडी मध्ये होती की नाही, त्याप्रमाणे हा बघा, हा इकडं इकडनं लावली मी ताकद अशी, म्हणजे बल, हा मधला झाला, हा मधला झाला टेकू आणि हा खालचा झाला भार, ग्लास उचललेला.
आहे का? टेकू, सॉरी बघा, बल, टेकू आणि भार, याला काय म्हणायचं? तर्फेचा पहिला प्रकार. त्याच तिसरं उदाहरण आहे बघा. आता ही एक कागद आहे ना आणि कैची आहे बघा. आता याला मी असं कापतो. हा, याला लावलेलं बल सुरुवातीला मी इथून लावायला हातावरून, बरोबर आहे. ह्याचे पण दोन टोक आहे बघा, याच्यात दाखवणं आपल्याला सोपं जाईल. हे दोन टोक हे ज्या खिळ्याने मधल्या जोड जोडलेत ना, बरोबर आहे. याला काय म्हणायचं? टेकू. याला काय म्हणायचं? आणि हा याच्यावर आपण काम करायलो, हा कागद कापला गेला की नाही, हा काय झाला आपल्या भार, म्हणजे हा झाला तर्फेचा पहिला प्रकार. कळालं का? ही तिन्ही उदाहरणं पहिल्या प्रकाराची होती, ज्याच्यामध्ये सुरुवातीला बल होतं, दोन नंबरला टेकू होता आणि तिसऱ्या नंबरला. आता आपण दुसरं उदाहरण पाहूया. बघा, पुढचं उदाहरण आपल्याकडे आहे आडकित्त्याचं. बघा, आपण सुपारी फोडण्यासाठी आडकित्ता वापरतो की नाही. आता बघा, याच्यामध्ये मी ही सुपारी ठेवतो. आता तुम्हाला काय वाटते ते मला सांगा. आता ही सोपं यंत्र आहे, बरोबर आहे. आता मी याला दाबणार आहे, बरोबर आहे. सुरुवातीला पहिल्या याच्यामध्ये मध्ये काय आलं होतं, म्हणजेच काय टेकू, म्हणजेच काय होतं. आता दोन नंबरला बघा, वरतून मी काय लावणार आहे? बल, बरोबर आहे. मध्ये काय आहे? सुपारी. तिला काय म्हणायचं? काय म्हणायचं? इकडे बघा, मध्ये काय आला? हा सुपारी. मध्ये काय आला? भार. वरून बल लावणार, मध्ये आला भार आणि खालून काय झाला? कळालं की नाही तुम्हाला? आता टेकू एका बाजूला गेला खालच्या साईडनं, मग याला काय म्हणायचं? दुसरा प्रकार. आता तीन नंबर बघा, हे आहे स्टेपलर, बरोबर आहे. हे काय आहे? स्टेपलर. आता आपण काय करतो तिसऱ्या प्रकारामध्ये बघा, त्याच गोष्टी आहेत, बल आहे, टेकू आहे आणि भार आहे. आता तुम्हाला काय वाटते बरं, बल बल कुठं लावणार आहेत आपण? सगळ्यात पहिले अगोदर काय ते माहिती आहे का, इकडे जोडल्या गेले ना, हा ज्या ठिकाणी हा स्टेपलर बघा, हा हा मुवमेंट व्हाली की नाही, हा ज्या ठिकाणी जोडला गेलेला आहे याला काय म्हणायचं? टेकू. काय म्हणायचं? आता ज्या कागदावर आपण मारणार आहेत पिन अशी, याला काय म्हणणार आपण? भार. काय म्हणणार आहेत? भार. आणि दोन सॉरी तीन नंबर बघा, याला आपण लावण्यासाठी वापरलेली ताकद, याला काय म्हणायचं? बल. आता काय होईल माहितीये का, सगळ्यात पहिले टेकू आला, हा दोन नंबरला बल आपण लावायलो आणि नंतर पिनीचं पिन त्या कागदामध्ये मारल्या चालली, म्हणून काय झालंय? भार. तर हे तीन नंबरचं स्टेपलर जे आहे ना, हे तर्फेच्या तिसऱ्या प्रकाराचं उदाहरण आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला तरफ म्हणजे काय किंवा साधी यंत्रे म्हणजे काय, साधी यंत्रे आपण कशासाठी वापरतो, यंत्र वापरण्याचं मुळात माणसाचं कारण काय असतं बरं?
कारण हे असतं की माणसाचं श्रम, बरोबर आहे, श्रम कमी झाले पाहिजेत आणि सोपे झालं पाहिजे काम करणं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काय, माणसाचा वेळ वाचला पाहिजे, टाइम कमी टाइम मध्ये होते की नाही, बरोबर आहे की नाही. जर आपण कुदळ घेतला, असं खोदायचं राहिलं समजा कशानं, कुदळ घेऊन खोदलं तर लवकर प्रॉपर छान खोदल्या जातं, बरोबर आहे की नाही. खोरं असेल आपलं, फावडं म्हणतो ना त्याला, त्याच्या त्याच्या मदतीने आपण लगेच माती किंवा रेती गोळा करू शकतो, बरोबर आहे. स्टेपलरना लगेच पिना मारू शकतो. हे बघा, ही स्केल पण एक छोटं यंत्र आहे, याच्या सहाय्याने आपण सरळ अशी रेष ओढू शकतो. तर असे अनेक साधे यंत्र आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापरत असतो, जेणेकरून आपले काम सुलभ आणि छान आणि कमी वेळेमध्ये, त्याला काय म्हणू, छान म्हणजे काय, छान म्हणजे इन the sense quantity आणि क्वालिटीमध्ये पण बघा लवकर पण होतं काम, जास्त पण होतं आणि स्टँडर्ड पण होतं. कशात ते हे होण्यासाठी आपण जे छोटे छोटे वापरतो साहित्य वापरतो त्यांनाच आपण काय म्हणतो, साधी यंत्रे. काय म्हणतो त्यांना?
साधी यंत्रे.
त्याच्यातलाच आपण कुठला प्रकार पाहिलेला आहे आज? तरफ. कुठला प्रकार पाहिलेला आहे, समजलं का तुम्हाला?
हो सर.
चला, याच्यानंतर आपण आपल्या या प्रयोगावरील काही प्रश्न आणि त्याची उत्तरे लिहून घेणार आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी पुन्हा एका नवीन प्रयोगापर्यंत प्रयोग घेऊन. तोपर्यंत कीप वॉचिंग. Thank you.
Thank you.